हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि फौजी आले आहेत जम्मू काश्मीरला, तुम्हा सर्वांना माहीत आहे. त्याच्यानंतर ना मी काय 2 दिवस व्हिडिओज नाही बनवलं, कारण घरामध्ये खूप बिझी रुटीन आहे. आता सामान वगैरे ट्रान्सफर करायचं होतं, लगेच आम्हाला गावी पण जायचं आहे, त्यामुळं थोडं घरात काम होतं. चला तर आता थोडेफार व्हिडिओ घेतले आहेत, मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आता ना आम्ही थोडं शॉपिंगसाठी बाहेर चाललो जम्मूच्या मार्केटमध्ये. मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या ज्या मला गावाला पण न्यायच्या आहेत. अर्णव कुणालसाठी टी शर्ट वगैरे घ्यायचे होते. आता ना अर्णवला कपडे वगैरे घेऊन झाले. त्याच्यानंतर आम्ही किराणाच्या दुकानामध्ये आलो होतो. मला इथून केसर वगैरे घ्यायचं होतं आणि अक्रोड. जम्मूमध्ये अक्रोड, केसर ह्या सगळ्या गोष्टी खूप छान मिळतात. तर चला म्हटलं एकदा आता लास्टला आपण सगळे हे घेऊन जाऊया. आणि केसर वगैरे ना भरपूर दिवस आपण यूज पण करू शकतो, ते काही खराब होत नाही. आणि मी इथं भैयांना काहीतरी मागत होते, तर चला तर घेऊया आपण सगळे साहित्य आणि त्याच्यानंतर बोलते मी. खरा ब्लॉग कंटिन्यू. आणि केसर वगैरे घेऊन झालं, बाकी किराणाचं जे साहित्य घ्यायचं सगळं घेतलं आहे. आणि आता इथं मी ओढणी घेण्यासाठी आलो होतो. मला इथं मल्टी कलरमध्ये ओढणी पाहिजे होती. चला तर बघूया, भरपूर मोठं शॉप होतं आणि इथं फक्त ओढणीच मिळत होत्या. तर मला जे पाहिजे ते मिळते का बघूया. चला तर मग.
आणि चला आता घरी चाललो आहे आम्ही. जी काही शॉपिंग वगैरे करायची होती ती सर्व झालं आहे. आता आपण जाऊया घरी, बघूया आता घरी गेल्यानंतर काही पॅकिंग वगैरे करायचं आहे, ते पॅकिंग वगैरे करतो. कारण गावाला घेऊन जाण्याचं पॅकिंग वेगळं, परत आपल्याला पाठवायचं आहे ट्रान्सफरमध्ये ते पॅकिंग वेगळं, तर भरपूर असं पॅकिंगच आहे.
आणि टीव्हीची डिश वगैरे आहे ना, ते आम्ही विसरूनच गेलो होतो, कारण ते बाहेरला साईडला होतं आणि लक्षातच आलं नाही. त्याच्यानंतर जेव्हा TV वगैरे पॅक केली ना, TV तर आपल्याला गावालाच न्यायची होती, कारण TV ट्रान्सफरमध्ये पाठवायला नको म्हटले, कारण खराब होईल किंवा आपली TVची काच वगैरे फुटेल. त्यामुळे आमच्या लवकर लक्षात आलं नाही आणि नंतर लक्षात आलं. तर आता इथं फौजी बघा हे खोलत आहेत आणि ही डिश वगैरे आहे ना, ते आपण ट्रान्सफरमध्ये पाठवून देऊ, कारण ह्याचं काय एवढं टेन्शन नाही. TVचं थोडं टेन्शन आहे. TV वगैरे गावाला नेऊन त्याच्यानंतर जिथं आपण जायचं आहे ना तिथं घेऊन जाऊ. आणि मी लवकरच सांगणार आहे तुम्हाला आम्ही कुठं जाणार आहे किंवा काय, त्याच्यासाठी मी एक स्पेशल ब्लॉग बनवीन. तर चला आता हे पण आवरून घेते. आणि आता आपलं सामान नेण्यासाठी ट्रक वगैरे आला होता आणि आपल्या बॉक्सना वगैरे लॉक लावायचे होते, तर फौजी म्हटले लॉक वगैरे घेऊन ये, सगळे आपण बॉक्सला लॉक वगैरे लावून घेऊया. आणि सामान जाईपर्यंत ना आमचं पॅकिंगच चालू होतं, कारण पॅकिंग भरपूर होतं, हे पॅक करायचं ते पॅक करायचं. आता झालं आहे पॅकिंग, तर आता आला आहे ट्रक वगैरे आपलं सामान घेऊन जाण्या. आणि आता ना इथं सामान वगैरे आपलं ट्रान्सफर होत होतं, तोपर्यंत मी म्हटलं घरातली साफसफाई करून घेऊया. आणि पूर्ण घर वगैरे क्लीन करून घेतलं होतं मी. आता घरामध्ये सामान नव्हतं तर इझिली ना सगळं घर क्लीन करायला काही प्रॉब्लेम येत नव्हता. तर मस्त आता सगळीकडे निरमा वगैरे टाकून घर आता छान क्लीन करतो, कारण 2 दिवस पॅकिंगमध्ये बिझी होतो, त्यामुळे फरशी वगैरे पुसायला झाली नाही, तर भरपूर असं घाण झालं होतं. तर व्यवस्थित सगळीकडे पाणी वगैरे टाकून ना क्लीन करत आहे. आणि घरातलं दिवसभर आवरता आवरता आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आमची 11 वाजता ट्रेन होती. आम्हाला 7:30 8पर्यंत निघायचं होतं, कारण आपल्या रूममध्ये दुसरे पण राहायला येणार होते लगेचच, त्यामुळे आपल्याला थोडं लवकरच रूम खाली करायला सांगितली होती. तर आता इथं बघा अर्णव कुणालचे फ्रेंड वगैरे तिथं एका साईडला दिदी वगैरे ना माझे हेअरस्टाईल पण बनवत होत्या. माझं आवरलं होतं, तर म्हटलं चला हेअरस्टाईल वगैरे छान बनवतो तुमची. चला फायनली आम्ही आता जम्मूला बाय बाय करून चाललो आहे. सर्व आपलं पॅकिंग झालं. कालपासून व्हिडिओमध्ये मला यायलाच जमलं नाही. अर्णवने काही व्हिडिओ घेतला आहे, तो मी तुमच्यावर शेअर केला आहे. तर झालं, बाकी सगळं साहित्य आपलं गेले, थोडंफार साहित्य राहिले ते फौजी आता क्लोज करतायत. तर चला तर बघूया आता गावाला जायचं आहे, गावचा प्रवास कसा होतोय, करा ब्लॉग कंटिन्यू. आता बॅग्स वगैरे घेऊन जाऊया खाली.
आणि माझ्या ना फ्रेंडनी वगैरे मला जेवण दिलं होतं, ते भांडे वगैरे आता सगळे क्लीन केलेत. चला आता त्यांची भांडे वगैरे आपण घेऊन येऊया. चला. चला आता आम्ही चाललोय. एकदा मी पूर्ण रूमचा व्हिडिओ बनवून घेते, आठवण म्हणून राहील आपल्याकडं. चला. वेळ आली आणि खूप ना इमोशनल होते सर्वजण, कारण दोन मला वाटतं 4 वर्ष आम्ही इथं राहिलो. ह्या माझ्या फ्रेंड आहेत, त्या आता एक वर्षभर झालं माझ्या म्हणजे आता आल्या होत्या राहायला, पण सगळ्याच खूप छान होत्या आणि खूप वाईट पण वाटत होतं मला की नाही का तर सगळं सोडून जायचं. मेन म्हणजे माझे आर्मी क्वार्टर्स, तिथं आम्ही 4 वर्ष घालवले होते, ते क्वार्टर सोडून जायचं सगळ्या गोष्टी. आणि फौजमध्ये ना हाच रूल एक असा आहे की आपल्याला 3 वर्षानं किंवा 4 वर्षानं सगळं सोडून जावं लागतं. खूप वाईट वाटतो कारण हा क्षण नको वाटतोय. एवढे आपले सर्वांसोबत दोस्ती झालेली असते, मुलं वगैरे सगळे आपण रोज त्यांना भेटतो मिळतो, इकडं तिकडं खेळतात, किती छान होतं सगळं.
ट्रेन आली होती जम्मू टू पुणे. आणि ट्रेनला बघितल्यावर मला ना एवढा कंटाळा वाटतो, कारण ही ट्रेन आहे ना खूप लेट लेट आहे. 3 दिवसानंतर आपल्याला पुण्यामध्ये पोहोचवणार आणि 3 दिवस ट्रेनमध्ये काढायचं म्हटलं ना खूपच अवघड होते, खूप बोरिंग पण वाटते. आणि पण काय करणार, आपल्याला हीच ट्रेन आहे डायरेक्ट पुण्याला जाण्यासाठी. आपल्याजवळ साहित्य वगैरे पण भरपूर आहे, त्यामुळे ही ट्रेन आपल्याला ठीक आहे. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.